खूप लोकांना अजूनही H S R P number plate book करायची आहे. नंबर प्लेट बुक करताना ती त्यांच्या घरी मागवायची आहे. त्यांच्या घराच्या जवळ कोणतं फिटमेंट सेंटर आहे, फिटमेंट सेंटर हे कसं शोधायचं, त्यांच्या तालुक्यामध्ये किती सेंटर आहेत, किती त्यांच्या जिल्ह्यामध्ये किती फिटमेंट सेंटर आहेत आणि त्यांचा जो पिनकोड असेल ते ज्या ठिकाणी आता राहत आहेत त्यांच्या जवळपासचं सेंटर त्यांना कसं मिळणार, याची लिस्ट कशी डाउनलोड करायची, याच गोष्टीची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी रामेश्वर आणि तुम्ही बघताय MahitiWala. आपण बघू शकता मित्रांनो, आपल्याला मोटार परिवहन जो विभागाची जी साईट आहे, अधिकृत वेबसाईट, त्यावरती यायचंय. या वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीला आपल्याला काय करायचंय, आपण सुरुवातीला आपण गुगलवरती यायचंय. गुगलवरती आल्यानंतर आपल्याला ट्रान्सपोर्ट डॉट महाराष्ट्र आपल्या गुगलवरती सर्च करायचं. सर्च केल्यानंतर आपण बघू शकतो की नंबर एकला transport dot Maharashtra dot government dot in he website open होते. ही ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर या वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. त्या ठिकाणून देखील तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. या ठिकाणी आल्यानंतर आपण बघू शकतो H S R P new आपल्याला जो पर्याय दिसतो यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आता बाकीचे ऑप्शन तुमच्यासाठी उपलब्ध असतील. यामध्ये बाकीच्या ऑप्शन सोबत छेडछाड न करता तुम्हाला फक्त कंटिन्यूचा जो पर्याय दिसतो यावरती क्लिक करायचा आहे. यावरती क्लिक केल्यानंतर बघू शकता एच एस आर पी कोणत्या दिनांकापासून तो कोणत्या दिनांकापर्यंत, यावरती काहीही न करता आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आपण बघू शकतो की एक दोन तीन चार पाच सहा नंबरचे पर्याय, सहा आपल्याला ऑप्शन उपलब्ध आहेत. त्यामध्ये चार पाच सहा तीन चार पाच हे जे पर्याय आहेत त्यामध्ये बघू शकता आम्ही आपल्याला की सेंटर जे आहेत फिटमेंट सेंटर त्याची झोन वन, झोन टू आणि झोन थ्री अशी लिस्ट उपलब्ध आहे. यापैकी पहिलं जर आपण क्लिक केलं यावरती आपला लिस्ट ओपन होते. लिस्ट ओपन झाल्यानंतर या ठिकाणी ही जी लिस्ट ओपन झाली ही तुम्ही डाउनलोड देखील करू शकता. यावरती जर ते डाउनलोड होणार. जवळपास तेहतीस पानांचा हा झोन वन चे आपण बघू शकतो झोन वन मध्ये असणारे सेंटर आहेत. जवळपास तेहतीस पानं त्याच्यामध्ये आहेत. त्याला जर झूम केलं तर आपल्याला बघायला भेटतं की या ठिकाणी कोणता झोन आहे, आरटीओ कोणता आहे, फिटमेंट सेंटर आणि सिटी कोणती आहे आणि त्याचा ऍड्रेस कोणता आहे, पिनकोड कोणता आहे. याच्यावरून तुम्ही निदर्शनास करू शकता, याच्यावरून तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता तुम्ही ज्या ठिकाणी राहताय त्या ही जर तुम्ही लिस्ट डाउनलोड केली तुम्हाला कळून जाईल की आपल्याला आपण ज्या लोकेशनला राहतो किंवा ज्या ठिकाणी आता सध्या वास्तवात आहे तिथून तुमच्या जवळपासच फिटमेंट सेंटर कोणता आहे आणि त्याची स्टेटस वगैरे तुम्ही या ठिकाणून बघू शकता. बघू शकता तुम्ही की औरंगाबाद जे आता सध्याचं छत्रपती संभाजीनगर रिजन आहे याचं बघू शकता, जालना, बीड, भंडारा सर्व जिल्हे याच्यामध्ये आहेत. याच्यामध्ये जर तुम्ही गेलात ही रिअल फिटमेंट सेंटर झोन जे आहे हे देखील तुम्ही डाउनलोड करू शकता, डाउनलोडही करू शकता आणि तुम्ही ते बघूही शकता. हे तुम्हाला मोबाईलवरून सुद्धा बघायला भेटेल आणि तुम्ही लॅपटॉपवरूनही करू शकता, पीसीवरून करू शकता, हे तुमच्या मनावरती आहे. त्यामध्ये जवळपास जवळपास तीस पेजेस आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की हे जिल्हे वगैरे दाखवले, त्याच्यामध्ये जिल्हा दाखवला आहे, याच्यामध्ये एरिया दाखवला आहे.
याच्यामध्ये हा तुमचा तहसील कोणती आहे ते दाखवले आहे, त्याचं सध्याचं स्टेटस, ते फिटमेंट सेंटर ऍक्टिव्ह आहे की नाही आहे, हे सर्व डिटेल दाखवलेले आहेत. याच्यावरून तुम्हाला एवढं इझी जाईल की तुमच्या शेजारी किंवा तुम्ही ज्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या गाडीला number plate H S R P number plate बसवायची आहे, जवळपासचा नंबर जे रजिस्ट्रेशन नंबर आहे किंवा जे फिटमेंट सेंटर आहे ते शोधण्यास तुम्हाला मदत होईल. अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणून ही लिस्ट डाउनलोड करू शकता. सर्व जिल्हे आणि सर्व फिटनेस फिटमेंट सेंटर जे आहेत त्याची पूर्ण माहिती या लिस्टमध्ये आहे, तुम्ही या ठिकाणून डाउनलोड करू शकता. याच पद्धतीने तुम्ही नंबर तीनचं जे फिटनेस सेंटरचं किंवा फिटमेंट झोन जे आहे ते देखील तुम्ही डाउनलोड करू शकता. या ठिकाणी तो ओपन केल्यानंतर फक्त ब्राउझरमध्ये ओपन होतं आणि हे जर तुम्ही याच ठिकाणी जर बघितलं, या ठिकाणी जे हे डाउनलोडचं ऑप्शन आहे, डाउनलोड this file जर म्हटलं तर मग ती फाईल पूर्ण डाउनलोड होते आणि डाउनलोड झाल्यानंतर मग तुमच्या तुम्ही सेव्ह करू शकता. याच पद्धतीने तुम्ही हीच फाईल जी आहे ती मोबाईलवरूनही करू शकता, लॅपटॉप करू शकता, तुमच्या मनावरती आहे ही कसं करायचं. तुम्हाला जे कन्व्हिनियंट आहे तुम्ही त्या पद्धतीने डाउनलोड करू शकता आणि बघू शकता की एम एच पंचेचाळीस या ठिकाणी तुम्हाला अकलूजला या अशा अशा ठिकाणी एवढे एवढे सेंटर्स उपलब्ध आहेत आणि ते ऍक्टिव्ह आहे, त्याचं स्टेटस आणि पिनकोड वाईज म्हणजे तुमच्या पिनकोडच्या हिशोबाने किंवा तुम्ही ज्या ठिकाणी राहताय त्या हिशोबाने तुम्हाला तुमच्या जवळचं फिटमेंट सेंटर जे आहे ते शोधणं खूप सोपं जाईल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, गरजूवंतांना शेअर करा आणि हो मित्रांनो की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.